पडघा येथील राहुरी गावातील आदिवासी जमिनी बळकावून त्यावर उभारण्यात आलेल्या तेवीसपैकी सतरा बांधकामं भिवंडी तहसीलदारांनी जमीनदोस्त केली आहेत. या बांधकामांबाबत श्रमजीवी संघटनेनं केलेल्या तक्रारीवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यांच्या आदेशानंतर ही कारवाई करण्यात आली असून अतिक्रमणमुक्त झालेल्या जमिनी पुन्हा मूळ आदिवासींच्या ताब्यात देण्यात आल्या आहेत. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील पडघा भागात राहुरी गाव आहे. या गावातील भूमिहीन आणि शेतमजूर अशा तेवीस आदिवासींना शासनानं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये जमिनींचं वाटप केलं होतं. या एकूण जागेचं क्षेत्रफळ ऐंशी एकरच्या आसपास आहे. या जमिनी मुंबई नाशिक महामार्गावरील पडघ्यापासून तीन किलोमीटर अंतरावर असून या जागेमधून कुंभेरी नदी वाहते. आदिवासींच्या अज्ञान गरिबीचा फायदा घेऊन थोडीफार रक्कम देऊन आणि दहशतीच्या मार्गानं भूमाफियांनी या जमिनी बळकावून त्यांची फसवणूक केली होती. या जागेवर शेतघरं, कुक्कुटपालन, शेळीपालन, राईस मिल, निवासी चाळी आणि मत्स्य शेतीसाठी तलावांची बांधणी करण्यात आली होती. याबाबत सतरा आदिवासींनी राज्यस्तरीय आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष विवेक पंडित यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्यापुढे व्यथा मांडल्या होत्या. त्यानंतर समितीचे अध्यक्ष पंडित यांनी गावामध्ये भेट देऊन जागेची प्रत्यक्ष पाहणी केली. ही बाब त्यांनी निदर्शनास आणून देताच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार भिवंडी तहसीलदार अभिजित खोले यांनी पोलीस बंदोबस्तात येथील सोळा बेकायदा बांधकामांवर कारवाई केली. यामध्ये शेतघरं, कुक्कुटपालन, शेळीपालन, राईस मिल, निवासी चाळींचा समावेश आहे, अशी माहिती श्रमजीवी संघटनेचे सरचिटणीस बाळाराम भोईर यांनी दिली. पडघा येथील राहुरी गावातील आदिवासी जमिनी बळकावून त्यावर बेकायदा बांधकाम करण्यात आलं होतं. ही बेकायदा बांधकामं हटवून सतरा आदिवासींना त्यांच्या जमिनींचा ताबा देण्यात आला आहे. उर्वरित सहा आदिवासी जमीन मालकांचा शोध घेऊन त्या जमिनीवरील बांधकामं हटवण्याची कारवाई लवकरच करण्यात येणार आहे.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली तेवीस आदिवासी कुटुंबांना, भूमिहीनांना जमिनी या ठिकाणी भिवंडी तालुक्यामध्ये दिल्या गेल्या आणि या जमिनी गेले सेहेचाळीस वर्ष त्यांच्या कब्जे वहिवाटीमध्ये नव्हत्या. इथल्या धनाढ्य लोकांनी आपल्या धनशक्तीच्या आणि दंडशक्तीच्या बळावर या जमिनी हिसकावून घेतल्या होत्या. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या अतिशय कार्यक्षम कारवाईमुळे, निर्णयामुळे आज या ठिकाणी कारवाई होते. सतरा कुटुंबांना त्यांच्या जमिनी परत मिळत आहेत आणि आज ती सर्व कुटुंब आनंदी आहेत. हा देशामधला आदिवासींच्या जमिनीवरचा हक्क त्यांना मिळवून देणारी ही सर्वात मोठी कारवाई आहे आणि म्हणून या कारवाईसाठी या ठिकाणचे आदिवासी देवेंद्र फडणवीस यांचे ऋणी आहेत.